नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो या ठिकाणी उपस्थित प्रेमलथाजे तसेच या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षातून उमेदवारी मागितलेली आहे असे अनेक उमेदवार उपस्थित आहेत शीतल जाधव सुभाषे आणि सर्व कार्यकर्ते सुनील पांडोर आमचे नाना पत्रकार गायकवास सर पत्रकार आणि सर्व उपस्थित असलेले कार्यकर्ते मित्रांनो निवडणूक घ्यायला आली नगरपालिकेची आणि झाल्यानंतर एक असं एक वातावरण काय झालं शहरामध्ये उमेदवार कोण आहे आणि मग निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बी सी या पक्षाकडून अजिंक्य चांद्रे यांच्या मातोभूमी प्रेमल यांना अशा पद्धतीचं वातावरण या ब्रिज शहरामध्ये निर्माण झालं आणि तसा पक्षा तशी यंत्रणा तसे कार्यकर्ते कामाला आणि याचे प्रमुख होते ज्यांच्या तिकीट देण्याचं होते ते या बीड मतदारसंघाचे आमदार संदीप शिवसागर यांनी स्वतः माझी आमदार यांना घेऊन स्वतः चांगले बाहेर अर्थात अजिंक्य भाऊ यांच्या भेटी घेऊन स्वतः चर्चा केली ते मत जाणून घेतलं आणि निश्चितच तुमचा विचार केला जाईल वापरल्या जातात परंतु तुला वास्तव माहिती असताना उभा राहिलो आणि तुला आमदार आम्ही केलं याची तुला जाणीव राहायला पाहिजे होते माझा महाराजांना आंबेडकर विचाराकडांना आम्ही लागू नको आता ते विषय प्रमुख राजाला काय घडलेला आहे हे निषेध झाला आहे आणि घरात येणारे माणसं करत नाही एखाद्या संस्थेमध्ये आम्ही नोकरी मारत नाही स्वाभिमानी माणसं आहेत स्वाभिमानी माणसं आहे आम्हाला तुझ्या राजकारणाची गरज नाही आज ही अजिंक्य भैयाला नगराध्यक्ष असो किंवा जिल्हा परिषद असो या ताबी प्रशासनामध्ये समाजाचे प्रश्न सोडविण्यासाठी ती ताकद आहे त्या शब्दामध्ये ती आज ही ताकद आहे परंतु संविधानिक पदाची गरज आहे संविधानिक पद पाहिजे अजिंक्य भैया या सगळ्या कार्यकर्त्याच्या विरोधी त्यांच्या भावना डोळ्यावर मी बघून मी तुम्हाला बोलतो की आम्ही जसं तुम्हाला आमच्या स्वार्थासाठी तुम्हाला एक नगराध्यक्ष पदवी वेळ आहे जो निर्णय घेता जो बी निर्णय घेतात समाज त्याच्यावर कसल्याही पद्धतीची शंका करणार नाही जो जोही तुम्ही गे निर्णय घेतात त्या निर्णयाला समाज तुमच्या पाठीशी उभार समाजातल्या सगळ्या वेगवेगळ्या सामाजिक संघटनेच्या प्रमुखांची सुद्धा तुमच्याबद्दल एक वेगळी इमेज आहे सगळ्याची तुमच्याबद्दल सहानुभूती आहे परंतु तुमच्यावर अन्याय झाला आहे महाराष्ट्र आहे परंतु या प्रस्थापितांना अरे एवढ्या मोठ्या देवासारख्या माणसा सारख्या त्यांना आम्ही दाखवलं याला विरोध करा तो स्वतः आमदार म्हणा महाराष्ट्रामध्ये अधिक्यभयसाठी निर्णय कारण ज्या संस्थेमध्ये नोकरी तरत आता ना त्या संस्थे चालकाला राजकीय विरोध आणि हिमक महाराष्ट्रामध्ये जर कुणाचे असे समाजाचे हितासाठी अधिक्यभयला म्हणत असेल तो लोक भेटक्या तुमचा ककायन मी समाजासाठी ही नोकरी करत नाही मला एक महाराष्ट्रामध्ये फिरण्यासाठी लाखो दे दाग लागिज याच्यासाठी मी नोकरी करतोय जो माझ्या समाजाचा आड माझी नोकरी येत आहे तर मी माझा राजीनामा माझ्या खिशात घेऊन करतो जनताना तयारी आहे पण त्या मनाचा मोठा माणूस त्याने कधीही दुखवला नाही एक प्रसंगाने आम्ही भेट वाचताना गेलो तानाने विचार केला आधी हे महाराष्ट्रामध्ये तू उभा मान केलं हे कसं काय शक्य तुझी ताकदीची मला जाणीव आहे तुझा कधी शिक्षक आहे त्याचं उत्तर आम्ही दिलं मी दिलं अण्णा पेन्शन वर्णाच्या पेन्शन वर आई त्यांचं घर चालवते आणि तुम्ही दिलेला पगार याच्यावर महाराष्ट्राची जवळ चालण्यासाठी आम्ही डिझेल चालवतो आम्ही गाडी चालवता बघतो अशा पद्धतीची नैकी आम्ही या महाराष्ट्रामध्ये उभा केली याची त्याला अत्यंत भारतीय एवढा मोठा माणूस इतक्या त्यागाचं काम या महाराष्ट्रात उभा करत असताना माननीय जेव्हा आता माननीय त्याला म्हणायची गरज नाही आणि तुझ्या तुझ्या तुम्ही त्याला जाणीव फिरायला पाहिजे की आता तुझ्या भागासाठी किंवा समाजासाठी आम्हाला कुणाच्या गोळा जरी खायची वेळ आली तर त्याला आम्ही सांगायला वेळ आम्ही तयारी आमच्या कार्यकर्त्याची तयारी आता उलटी किती आज बसून चालू का फक्त अधिक योग्य निर्णय ज्या पद्धतीने घेते समाजाच्या हिताचा घेते कार्यकर्त्याच्या हिताचा घेत ही आम्हाला जाणीव आहे आम्ही तुम्ही कोणताही निर्णय घेतला तरी समाज ही काही थांब हे तुम्हाला समजू का आधी केली घेतला तरी उभा उद्या चर्चा करणार नाही हे तुम्हाला जाणीव आहे परंतु ही काही सम ही काही निदर्शन हे संसर्ग नाही कायदा निर्माण होणार नाही

तर आपल्या दुसऱ्या भावाला साथ पद्धती जर पडलं तरी तो की आता बंदोबस्त करण्यासाठी जर बळकी आला तर मित्र तरी करायची तरी ती राजकारणामध्ये करावं लागलं आणि या भावनेने हा समाज तुमच्या पाठीचा आहे आम्ही पाठीचे आहे तुमच्या पाठी आम्ही गोळ्या खेळायला आणि कुणाला तर गोळ्या मारायला सुद्धा आम्ही मार्ग पुढे बनणार नाही एवढा भावनिक वाक्याचा भाषण करून मी बोलण्याचं बोलण्यासारखं भरपूर आहे पण बोलणारे व्यासपीठावर भरपूर आहे ह्या भावना

Mas, kalau kita pegang alat, yes, datang alatnya, panjangin pelatihan pulang ke ujung bunda, pinjol yang melek, boleh, itu baru pernah timer time, kita buatnya kalau kita sendiri perlu tolong aja jadi acara supaya kita menjadi celes, ya, tapi wali lokal lagi sedikit, acu kemarin, atau barang, itu punalainya deadline, monum jalan, boyko pertama, ambil apa aja, kita keluar di hari nanti, hari, lalu nanti itu luka itu, ya, ini ke pusat काल प्रभू टाके आणि विजय राजे काही बघितले काही प्रत्युत्तर दिलं राजा असताना त्याला सांगायची राजे नाही कोण आहेत तुम्ही हे करा या ओबीसी आणि एसबी आणि मुस्लिम आणि तुम्हाला डोळ्यावर डोक्यावर घेतला आणि तुम्ही या लोकशाहीचे राजे झाला याची जाणीव तुम्हाला ठेवा

पुढचा वडीती मनोती कप्तेर तसेच कांबळे साहेब प्रेमंदाताई कांबळे अति निजेते नेते चोमनी साहेब तसेच लोहित ताका जिल्हातील लोके साहेब बिहेषियन नांगळे नागा होते आणि

आपला मडके म्हणून सर्व समाज आपल्याला मान्य करतोय आणि येथील आपल्याला काळामध्ये नक्की निवडणुका होणार आता पंचायत समिती असत जिल्हा परिषद असत अशा पद्धतीने आपल्याला नक्की त्यामध्ये शिकवायचं काम करायचं आणि अशा माध्यमातून ही बैठक आयोजित केली आहे काम करावं लागेल आणि त्याच्या काहीतरी मार्ग निघेल अशा पद्धतीने ही बैठक आहे बाकी सहा सगळ्या स्थानावर बाकी सर्व नेते आहेत त्या निमित्ताने आज या ठिकाणी मला या ठिकाणी म्हणजे प्रत्येकाच्या मनामनातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका